UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये वय महत्त्वाचं नसतं, महत्त्वाची असते ती तुमची जिद्द, मेहनत आणि स्वप्न पूर्ण करण्याची तीव्र इच्छा. वेळ जरी निघून गेली असली तरी ध्येय जर पक्कं असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हे सिद्ध केलंय केरळच्या Nisa Unnarajan यांनी. Nisa Unnarajan एक साधी गृहिणी, दोन मुलींची आई आणि नोकरी करणारी एक महिला. पण या सर्व जबाबदाऱ्यांमध्येही त्यांनी एक मोठं स्वप्न पाहिलं, UPSC पास होण्याचं. वयाच्या 35व्या वर्षी जेव्हा अनेकजण करिअरबाबत हार मानतात, तेव्हा निसा यांनी UPSCची तयारी सुरू केली. घर, नोकरी आणि दोन मुली, नंदना जी 11 वर्षाची आहे आणि थानवी जी 7 वर्षांची आहे, यांच्या जबाबदाऱ्या सांभाळत त्यांनी अभ्यास सुरू ठेवला. 7 वेळा परीक्षा दिली, पण कधीही हार मानली नाही. 2024मध्ये सातव्या प्रयत्नात त्यांनी 1000वी रँक मिळवत अखेर यश संपादन केलं. या प्रवासात निसांना त्यांच्या कुटुंबाने मोठा आधार दिला. त्यांचे पती सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि प्रत्येक पावलावर त्यांना साथ दिली. त्यांच्या आईवडिलांनी, म्हणजेच वडील निवृत्त पोलीस अधिकारी आणि आई, या दोघांनी मिळून मानसिक आधार दिला. तिरुअनंतपुरमच्या एका खाजगी कोचिंग सेंटरमधून त्यांनी UPSCचं मार्गदर्शन घेतलं. त्यांना कोट्टयमचे उपनिरीक्षक रणजित यांच्याकडून प्रेरणा मिळाली, ज्यांना कर्णदोष असूनही त्यांनी UPSC यशस्वीरित्या पास केली होती. रणजित यांचा संघर्ष बघून निसा यांना आत्मविश्वास मिळाला. त्यानंतर त्यांनी मोटिवेशनल व्हिडिओज, बायोग्राफीज आणि सक्सेस स्टोरीज पाहत स्वतःला सतत प्रेरित केलं. त्यांच्या आत्मविश्वासाने आणि चिकाटीने अखेर स्वप्न सत्यात उतरवलं. Nisa Unnarajan यांची गोष्ट हेच दाखवते की परिस्थिती कितीही कठीण असली, वय कितीही झालं असेल, पण जर तुमच्याकडे आत्मविश्वास, मेहनत आणि कुटुंबाचा आधार असेल तर तुम्ही कोणतीही उंची गाठू शकता. अशाच रिअल सक्सेस स्टोरीसाठी आमच्या चॅनलला, AW portal या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि लाईक, शेअर जरूर सबस्क्राईब करायचा आहे.